एक बाय नऊ टीचर, नऊच्या टीचर आहे. अभ्यास शिकवणारे आहे पाहायला. नमस्कार. चला, कोण कोण येणार आहे? ताई म्हणतात पावभाजी द्या मला, चालली पावभाजी. नमस्कार. चला, कोण कोण येणार आहे लाईव्ह मध्ये? आमच्या वडापावच्या गाड्यावर कोण कोण येणार आहे? माईक लावा ना. चला या लवकर लवकर. कोणाकोणाला खायचा वडापाव, कोणाकोणाला आवडतो? प्लीज प्लीज लवकर लवकर या वडापाव खायला, लवकर लवकर या. हाय, आमच्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, मनापासून स्वागत आहे. चला या माझ्याशी कोणीतरी चॅटिंग करायला प्लीज. हे बघा, हा माझा माईक आहे, हा तर मी इथं लावलेला आहे. कोण कोण येणार? चला, कोण कोण येणार आहे? चला, कसं काय तुमच्या इकडे पाणी पाऊस वातावरण वगैरे कसं काय आहे? आमच्या इकडे भरपूर पाऊस पडलाय. आज दुपारपासून पाऊस उघडलेला आहे. 2 वाजतापासून. एक जण लाईव्ह मध्ये आलेला आहे. प्लीज तुमचं नाव कळू द्या मला प्लीज. जे कोणी लाईव्ह मध्ये आलं त्यांचं प्लीज मला नाव कळू द्या. मी तुमचं इथे नाव घेईन. सांगा लवकर, नाव काय तुमचं भाऊ? एक जण लाईव्ह मध्ये आलेलं आहे. प्लीज भाऊ, तुमचं नाव कळू द्या. सांगा तुमचं नाव सांगा एकदा.
किती झाले बाई?
तुमचे 100 झाले ताई.
100 झाले.
20. हा प्लीज चला, आता 4 जण लाईव्ह मध्ये आले आहेत. हाय, नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. जे कोणी माझी व्हिडिओ बघत असाल तर प्लीज मला लाईक करा, subscribe करा. तुमचं नाव कळू द्या मला प्लीज, कमेंटमध्ये पाठवा. आता 9 जण लाईव्ह मध्ये आलेले. ते बघा, मी मंचुरियन बनवलेली आहे आता. क्रंची क्रंची, एकदम क्रंची मंचुरियन आहे. सॉरी तर सॉरी हा, 2 जणांनी लाईक केलेलं आहे. Thank you thank you, मनापासून आभार आहे मी तुमची मला लाईक केल्याबद्दल. असं तुमचा सपोर्ट राहू द्या माझ्या पाठीमागे, तेव्हाच आम्ही पुढे जाऊ. असा तुमचा सपोर्ट असल्याच्या नंतर. प्लीज सॉरी, आम्हाला फोन आला होता त्याच्यामुळं सगळं कट. फोन आला होता याच्यामुळं सॉरी, माफी मागते मी. फोन आला होता म्हणून कट झाले. आता 21 जण लाईव्ह मध्ये आलेले आहेत.
पावभाजी ना?
नाही, वडापाव.
वडापाव आहे का?
पावभाजीचा आज बंदच आहे वाटते. ते ब्लॅक डायमंड चालू आहे का? चालू आहे, चालू आहे. वडापाव आहे भाऊ.
वडापाव आहे का?
तर चला, 21 जण लाईव्ह मध्ये आलेले आहेत. प्लीज प्लीज माझं चॅनल जे कोणी बघत असेल तर मला subscribe करा, लाईक करा.
ओमकार भाऊ, हाय ओमकार भाऊ, तुम्हाला पण. कुठून बोलता तुम्ही? तुमच्या गावाचं नाव कळू द्या.
काहीतरी झालंय, बोला.
ओमकार भाऊ, पावभाजी नाही, वडापाव.
बरं बरं, देतो लगेच.
हे नाव वाचा बरं शोर काय आहे नाव?
ओंकार भाई, मला देते पावभाजी.
डिनर करायचं आहे मला. ओमकार भाऊ, तुम्हाला डिनर करायचं आहे, पण इथं वडापाव आहे गरम गरम आणि मंचुरियन सुद्धा आहे, नूडल्स सुद्धा आहे.
ओंकार
पावभाजी नाही आहे. You are thank you, thank you Santoshrao भाऊ, thank you. Hotel आहे का तुमची? हो हो ओमकार भाऊ, आमचीच हॉटेल आहे. नमस्कार भाऊ तुम्हाला, पवार भाऊ नमस्कार तुम्हाला पण. बरं बरं.
लगेच बनवतो गरम गरम.
Manju, thank you, thank you Manju. Manju भाई है या बहन है पता नहीं है, लेकिन उन्होंने अच्छी कमेंट की है. Thanks thanks Omkar भाऊ. कसले ते 5 स्टार आहे कसले ते. नमस्कार भाऊ तुम्हाला पण, पवार भाऊ तुम्हाला पण नमस्कार. काढू का मंजुरा? मंजू भाई है क्या? Thank you, thank you Manju भाई, thank you, अच्छी कमेंट कर दी आपने. ओमकार आमचे ओमकार भाऊ, आमचे मालेगाव आहे, गावाचं नाव आमचे मालेगाव आहे. तुमचं गाव कळू द्या प्लीज, गावाचं नाव कळू द्या तुमच्या. बघ बर, काही हरकत नाही, नंतर या खायला. पवार भाऊ, आम्ही मालेगाववरून बोलत आहे तुमच्याशी लाईव्ह मध्ये.
तुमचे सबस्क्रायबर आले.
हे बघा आमचे सबस्क्रायबर आले खायला, ते मागे बसले ते भाऊ आहेत आमचे सबस्क्रायबर. तुम्ही पण आम्हाला subscribe करा, आमच्या चॅनलला subscribe करा, लाईक करा प्लीज.
बर बर ओमकार भाऊ बर.
128 जण लाईव्ह मध्ये.
128 जण लाईव्ह मध्ये आहेत. बर बर पवार ठाकरे भाऊ, पवार भाऊ तुम्ही सोलापूरहून का? बर बर.
हॅलो.
हॅलो ताई साहेब.
हा बोला.
हा विकास भाऊ हॅलो तुम्हाला पण. हाय हॅलो, कशा आहात तुम्ही?
मी आलोच 15 मिनिटात निघायला लागलो मी आता. ते येतो म्हणे.
हाय. हा अक्षय भाऊ हाय तुम्हाला.
तर येतो काय म्हणतात?
कुठे राहता? नितीन साठे. हा नितीन भाऊ मालेगावमध्ये राहतो.
हो, तर ते सांगितलं ना तुम्ही, आलो मी 10 मिनिटात पोहोचतो, तर ते म्हणे हो येतो म्हणे मी पण.
ताई कुठे आहे तुम्ही? विकास भाऊ मी आमच्या स्टॉलवर आहे, वडापावच्या स्टॉलवर. बारामती मालेगाव का?
हो हो, विचारलं ते बोललं विचारलं तर ते म्हणे मी आता ते सामान गिमान घेतो आणि
नाही नाही, वाशिम जिल्हा मालेगाव,
मालेगाव सांग.
येतो.
वाशिम मालेगाव, बारामती मालेगाव नाही.
हो.
मी वडापाव बनवत आहे. काऊन चित्र तसं झालं?
बरोबर सांगतो बायाले.
काय होतं जा कलर बनवा ना.
सॉरी, थोडा फोन आला होता त्याच्यामुळे चित्र जरा बरोबर नाही दिसत.
करतो बरोबर, एक मिनिट ऑर्डर होत.
एक मिनिट, ऑर्डर चालू आहे मंचुरियनची, त्याच्यानंतर बरोबर करतो. काय चालले? काय नाही, वडापाव चालला. गजेंद्र भाऊ या वडापाव खायला गरम गरम.
जा का?
मला पण बर बर विकास भाऊ तुम्हाला पण वडापाव खायचा, या या खायला. हे बघा मला दोनच लाईक भेटलेले आहेत.
का
प्लीज लाईक करा आणि subscribe करा. प्लीज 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 subscribe करा आले चॅनलवर तर.
ते पाठीमागं बसलेले.
हे पाठीमागे बसलेले आमचे सबस्क्रायबर आहेत. भाऊ दोन द्यायचे ना?
नाही.
बापा मी चार टाकले.
त्या दीदीचे दोन आहेत.
बर दादा आहेत ना, विकास भाऊ आहेत मंचुरियन बनवायला. ते मंचुरियनची ऑर्डर बनवत आहेत, मंचुरियन बनवत आहे, मंचुरियन बनवत आहेत ते दादा तुमचे. या मंचुरियन पण खायला या विकास भाऊ तुम्ही. हे बघा मी वडापावला मसाला लावलेला आहे. आता हा वडा टाकते आणि त्याच्यावरती हा सॉस टाकते.
हे तुझे दोन आहेत का?
एक मिनिट, थोडासा कलर गेलेला आहे त्याचा.
एक मिनिट, थोडासा कलर गेलेला आहे. Thank you, thank you Bhimrao भाऊ, thank you.
358 RK 358 358 RK.
नक्कीच येणार तुमच्या भेटीला. बर बर विकास भाऊ, नक्की या आमच्या भेटीला तुम्ही. वडापाव खायला पण या तुम्ही. हॅलो दादा, हाय हॅलो दादा म्हणतात ते भाऊ तुम्हाला. विकास भाऊ बोला त्यांच्याशी.
Hi hi.
एक मिनिट, एक मिनिट, ते ऑर्डर बनवत आहेत, कस्टमरला मंचुरियन देत आहेत, त्याच्यानंतर बोलतील तुमच्याशी.
हे बघा,
हे बघा मंचुरियन बनवलेलं आहे त्यांनी. पावचं भाकरी काढा. हे बघा मंचुरियन.
एक मिनिट, थोडासा कलरमध्ये
ए दीदी, हे ठेव का वडापाव?
हे एक मिनिट, परत लाईव्ह मध्ये येतो. एक मिनिट, एक मिनिट,
फोन आला की सगळं इथं परत कट करा, परत लावा ना.
प्रॉब्लेम झाला थोडासा. थोडा प्रॉब्लेम झालेला आहे, ब्लॅकमध्ये दिसत आहे. मी परत लावतो लाईव्ह एका मिनिटात.